नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आजचे तुरीचे बाजारभाव बघा. सात हजार जास्तीचा दर आहे, सात हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच बार्शी वैराग या ठिकाणी जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल जाते काळी तूर. तसेच सोलापूर या ठिकाणी लाल तुरीला बाजारभाव मिळालेला आहे, जास्तीत दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी लाल तुरीला बाजारभाव मिळालेला आहे सात हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये क्विंटलचा. जालना या ठिकाणी लाल तूरला बाजारभाव सात हजार सातशे छत्तीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. अकोला बाजार समितीने लाल तुरीला आठ हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटलचा दर दिलेला आहे. तसेच अमरावती बाजार समितीने आठ हजार सत्तर रुपये क्विंटलचा दर दिलेला आहे.